नमस्कार, तर आज आपण बनवतोय मस्त मुरमुऱ्याचा चिवडा. तर इथे बघा कांदा असा छान वाळवून घेतलाय, खोबरं घ्यायचं आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे, शेंगदाणे, डाळवं, लसूण, मिरची, जिरे आणि ओवा घ्यायचा आहे. तर इथे आता जिरे आणि ओवा एकत्र घालून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्यात मीठ पण घालायचं आहे. आता तुम्हाला चिवडा किती करायचा त्या हिशोबाने मीठ घाला. आता इथे याचं छान बारीक पावडर करून घ्यायची. बघा किती छान अशी पावडर झालेली आहे. आता त्यातच आपण लसूण पण बारीक वाटून घ्यायचं आहे, त्यात पण थोडंसं मीठ घातलंय. आता इथे लसूण पण वाटून झालंय. आता इथे खोबरं असं तुकडे करून घ्यायचेत खोबऱ्याचे, मिरच्या पण चिरून घ्यायच्यात. आता हे मुरमुरे थोडेसे चाळून घेते, म्हणजे त्यातलं जे काही म्हणजे दुसरं काही असलं तरी ते पण निघून जाईल आणि जो चुरा असतो बारीक तो पण निघून जाईल. आता इथे कढईत तेल घालायचं आहे, त्यात तो वाळवलेला कांदा घालायचा, एकच मिनटं असा परतून घ्यायचा, लगेच छान लगेच तळून जाईल. आता काढून घेतलाय कांदा. आता त्यातच डाळवं घालायचे आणि ते पण तळून घ्यायचे. आता हे डाळवं पण तळून झाले, हे पण काढून घ्यायचे. आणि आता कढईत त्याच तेलामध्ये आपण खोबरं घालायचे. आता खोबरं पण छान असं जरा खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. बघा असं जरासं ब्राउनिश झालं की काढून घ्यायचे. आता त्यात शेंगदाणे घालून ते पण तळून घ्यायचे. असे तळून घेतले की शेंगदाणे एकदम असे खमंग मस्त लागतात. आता इथे दुसऱ्या मोठ्या पातेल्यात इथे तेल घातलंय, ती जी आपण लसूणची पेस्ट केली होती ती घालायची आहे. आता ते इथे छान तळून घ्यायचं आहे.
ते तळून झालं की त्यात मिरच्या घालायच्यात. आपण जे जिरं आणि ओव्याची जी पूड केली होती ती पण घालायची आहे. हळद घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे, थोडंसं मीठ घातलं आहे मसाल्यात मीठ बसावं म्हणून. आता हे छान फ्राय झालं की आपण जे मगाशी जे सगळे जिन्नस तळून घेतले होते ते सर्वच घालायचे त्यात. आता हे पण छान मस्त 1, 2, 3 मिनटं परतून घ्यायचे. आता त्यात आपले मुरमुरे घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. आता एक 5 मिनटं छान याला असंच परतून गरम करून घ्यायचे, म्हणजे आपला चिवडा तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की करून पहा आणि आम्हाला सांगा. आणि अशाच रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका.